केंद्र सरकार किती इतिहास तुम्ही लपवणार? हा, भारतातील नागरिकांना किती तुम्ही अंधारात ठेवणार? हा व्हिडिओ या अंधभक्तांसाठी आहे ज्यांनी द्वेष पसरला आहे भारतामध्ये. आवर्जून बघा व्हिडिओ.
कारण मी नाशिकचा असल्यामुळे मला खूप कुतूहल होतं या गोष्टींचं की सुरुवात कशी झाली कुंभमेळ्याची. एका त्या फ्रेंच प्रवासी जो भारतात आला होता, काय 13 वर्ष राहिला, त्याचं वाचलं. मग ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यात कुठेही कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. त्यांनी दिवाळीचा उल्लेख केलाय, फेस्टिवल ऑफ लाईट्स. म्हणून चायनीज प्रवाशाचं पुस्तक वाचलं, तो 17 वर्ष इथं होता, त्याच्याही पुस्तकात कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. मग ते शोधायला सुरुवात केलं, कारण इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट होतो, शोध पत्रकारिता करत होतो आणि शोध पत्रकारिता ही कल्चर टू ॲग्रिकल्चर असते, ती फक्त गुन्ह्यांच्या बाबत नसते. आणि मग ते शोधायला लागलो. त्यावेळेला अकबराची 14 फरमानं मिळाली. अकबरांनी पहिलं फरमान काढून या सगळ्या येड्या महंतांना बोलावलं आणि त्यांना म्हणाला की मुस्लिम समाज ज्या पद्धतीने हजच्या वेळेला एकत्र येतो त्या पद्धतीने हिंदूंना एकत्र आणण्यासाठी काहीतरी करा. मग ते गेले. मग ते काही दिवसांनी परत आले आणि मग म्हटले की आमच्या पुराणामध्ये एक कथा आहे, देव आणि राक्षसांमध्ये काय ते समुद्र मंथन झालं आणि मग त्यात अमृत निघाल्यावर अमृत घेऊन देव पळाले, राक्षस मागे लागले, त्याचे 4 थेंब भारतात कुठेतरी सांडले 4 ठिकाणी, त्या 4 ठिकाणी हे करता येईल, कारण एका ठिकाणी एवढ्या दुर्गम देशातून सगळी लोक येणं अवघड आहे. मग त्यांनी सांगितलं करा. मग म्हणे याचा खर्च कसा करायचा? मग त्यांनी या चारही ठिकाणी 2-2 2.5-2.5 हजार एकर जमिनी यांना दान केल्या.
निरंजन टकले सर ज्येष्ठ पत्रकार, नाशिकमधील ज्येष्ठ पत्रकार आहेत. यांनी जे कुंभमेळ्याबद्दल या ठिकाणी वक्तव्य केलेले आहेत खूप सुरेख आहे आणि अंधभक्तांना झोंबणार आहे. अंधभक्त तुम्हाला झोंबणार, झोंबून द्या. हा, पण जे सत्य आहे ते तेच बोलले. शाही स्नान कुठं सुरू झालं आणि कसं झालं? शाही स्नान कुठं होतं? एखाद्या राजाने त्या ठिकाणी स्नान केलं तर त्या ठिकाणी तो शाही स्नानच होणार ना, राजाने केलं म्हणून. हां, मुघल सम्राटाचा राजा अकबर, त्यांनी काय काय केलं काय नाही इतिहासामध्ये तुम्ही सगळे ते पुस्तकं आणि ज्याची इतिहासामध्ये जे काही केलं आहे सगळं तुम्ही इतिहास जमा करत चाललेले अंधभक्त, हे नीट बघा. हां, लोकांनी उरकून उरकून बिचाऱ्यांनी किती अभ्यास केला असेल तर निरंजन टकलेंनी. कुठेतरी या गोष्टीचा विचार करा आणि जातीय द्वेष पसरवण्याचं काम आता तरी थांबवा. हां, ज्या ठिकाणी कुंभमेळ्याचं या ठिकाणी शाही स्नान होतं आहे, हां, लाखोनी कोट्यावधीनी लोकं त्या ठिकाणी जात आहे, तर विचार करा या ठिकाणी की आपण तो शाही स्नान सुरुवात करणारा राजा मुघल सल्तनतचा अकबर, त्यांनी तो सुरुवात केला होता आणि त्यांनी प्रथम त्या ठिकाणी शाही स्नान घेतलं, म्हणजे त्यांनीच त्या ठिकाणी गंगेमध्ये डुबकी दिली, त्याच्यामुळे त्या ठिकाणी शाही स्नान म्हणतात. हां, बघा, विचार घ्या, काहीतरी शिका आणि अंधभक्तांपासून लांब राहा, हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.